Ragini आणि Abhimanyu सरांचं होणार का लग्न? रागिनीने आखला नवीन डाव. Tu bhetashi navyane शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसतोय. एकीकडे गौरी घरात आली होती, प्राचार्यांनी तिला बघितलं, Abhimanyu सरांनी गौरीला घराबाहेर हाकललं. त्यानंतर बघायला मिळतंय की रागिनी आता नवीन डाव आखत आहे शिखर सोबत म्हणून. ती शिखरला जाणून Abhimanyuच्या मागे उभे राहून असं सांगते की मलाही लग्न करायचं आहे, माझीही काही स्वप्न आहेत, मीही कोणाची तरी बायको होण्यासाठी आतुर झालेली आहे, पण मागील कित्येक वर्ष मी फक्त वाट बघत आहे. आणि रागिनीला असं बघून Abhimanyu सर तिला बोलवतात, बसवतात आणि तिला विचारतात, तुला लग्नच करायचं आहे ना? त्यावर रागिनी म्हणते की मागील सतरा वर्ष मी याच गोष्टीची फक्त वाट बघते. आणि Abhimanyu सर सुद्धा आता निशब्द झालेले आहेत. तर सध्या तरी Abhimanyu सरांकडे नकळत का होईना रागिनीने पुन्हा एकदा लग्नाची गोष्ट काढलेली आहे. आता बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की Abhimanyu सर आणि रागिनीचं लग्न होणार का? Abhimanyu सर गौरी म्हणजे तन्वीला विसरणार का? प्राचार्य हे लग्न होऊ देणार का? हे सगळंच बघणं आता खूप महत्त्वाचं असणार आहे. ही गोष्ट तुम्हाला कशी वाटते आम्हाला तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.